तर नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे Gharch Jevan आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बनवणार आहोत होममेड बिर्याणी. ही बिर्याणी जी आहे ती खूप सोपी आहे, ज्यासाठी आपल्याला अर्धा किलो चिकन घ्यायचं आहे. त्यानंतर या चिकनला शिजवण्यासाठी आपल्याला तेलामध्ये दोन कांदे चॉप करून टाकायचे आहेत, ज्याला गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचं आहे. त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. चांगले गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर त्यामध्ये चिकन टाकायचं आहे. चिकन पहिले चांगलं पाण्यानं धुवून घेतलेलं आहे आपण. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला. मीठ आपल्याला बिर्याणीमध्ये जेवढं पाहिजे त्याच्यापेक्षा अर्धच मीठ आता टाकायचं आहे, कारण की हे आपण फक्त चिकन शिजवताना मीठ टाकतोय. बिर्याणीत पण आपण जे आहे ते मीठ परत ॲड करणार आहोत. त्यासाठी आपल्याला इथं जे आहे ते आपल्या सोयीनुसार मीठ टाकायचे आहे. त्यानंतर चांगले परतून घ्यायचे आहे व त्यानंतर परतून झाल्याच्या नंतर याला आपल्याला कोमट पाणी टाकून शिजवायचं आहे. बिर्याणी बनवण्यासाठी आपल्याला सहा मोठे कांदे, आठ नऊ हिरव्या मिरच्या, दोन टमाटर, लिंबू, अद्रक लसण, कोथिंबीर आणि खडे मसाले. आता बिर्याणीला लागणारा कांदा आपण उभा उभा कापून घेऊया. त्यानंतर मिरच्या पण आपण जे आहे ते उभ्या उभ्या चिरून घेऊया. त्यानंतर टमाटर जे आहे ते आपल्याला चॉप करून घ्यायचे आहेत. त्यानंतर लिंबू आपल्याला मधून दोन भाग करून ठेवून द्यायचे आहेत. सर्वप्रथम आपण एका भांड्यामध्ये तीन ते चार चम्मच तेल घेणार आहोत.
आम्हाला ती सुकी बिर्याणी खाऊ वाटत नाही, या कारणास्तव आम्ही जे आहे ते जास्त तेल वापरले आहे. त्यानंतर यामध्ये येईल खडे मसाले, त्यामध्ये येईल तेजपत्ता, मोठी इलायची, छोटी इलायची, त्यानंतर येईल मिरे, दालचिनी, लवंग आणि शहा जिरा. हे सर्व खडे मसाले आपल्याला यामध्ये टाकायचे आहे व याला परतून घ्यायचं आहे. तेल थोडं गरम झाल्यानंतर, परतून झाल्यानंतर यामध्ये आपण हिरव्या मिरच्या टाकणार आहोत, ज्या उभ्या आपण कापून घेतल्या होत्या. त्यानंतर आपण याच्यामध्ये उभा कापलेला कांदा टाकणार आहोत आणि हा जो कांदा आपण याच्यामध्ये टाकला आहे याला आपल्याला चांगलं गोल्डन ब्राऊन होऊस तर याला आपल्याला चांगलं फ्राय करायचं आहे. यासाठी आपल्याला गॅस जो आहे तो थोडा मोठा ठेवायचा आहे, जेणेकरून आपले जे कांदे आहेत ते लवकरात लवकर गोल्डन ब्राऊन होऊन जातील. बघा आता कांदे खूप चांगले सुंदर जे आहे ते गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. बस एवढेच गोल्डन ब्राऊन आपल्याला कांदे पाहिजेत. त्यानंतर आपण याच्यात चॉप केलेला टमाटर टाकणार आहोत व मिश्रण चांगलं जे आहे ते हलवून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये अद्रक लसूणची जी पेस्ट होती ती टाकणार आहोत, जी मिक्सरमधून आपण बारीक करून घेतली आहे. आता यात आपण दही टाकणार आहोत. दही टाकल्याच्या नंतर आपल्याला याला जे आहे ते लवकर लवकर फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये ते लम्प्स जे आहे ते दहीचे नाही राहणार. याला चांगलं आपल्याला हलवून घ्यायचं आहे मिश्रणाला. दह्यामुळे जे बिर्याणीला जी टेस्ट येते ना ती एक मजेदार टेस्ट येते.
आता आपण याच्यामध्ये जे आहे ते लाल मिरचीची जी पावडर आहे ते टाकणार आहोत. त्यानंतर ऑनियन गार्लिकचा जो अंबारी मसाला असतो ना चटपटावाला, तो टाक टाकतोय आपण. त्यानंतर हळदी टाकतोय याच्यामध्ये आणि हे मिश्रण आता आपल्याला हलवून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपण कोथिंबीर टाकणार आहोत. मसाल्यांनी चांगलं जे आहे ते तेल सोडून दिलं आहे, त्या कारणास्तव आपण शेवटच्या स्टेपवरती आता आलोत, ज्यामध्ये आपण कोथिंबीर जे आहे ती सगळ्यात शेवटला टाकली आहे. स्टार्टिंगला टाकली असती तर ती पूर्ण काळी आणि गायब झाली असती, त्या कारणास्तव आपण सगळ्यात शेवटला जे आहे ती कोथिंबीर टाकतो याच्यामध्ये. मसाल्याने पूर्ण तेल सोडल्यानंतर, शिजल्यानंतर याच गॅसवरती बाजूला पातेले ठेवून यामध्ये आपण पाणी जे आहे ते उकळून घेणार आहोत. त्यामध्ये नंतर आपण तांदूळ टाकून त्याला seventy to seventy five percent शिजवणार आहोत. आता आपल्या मेन जो भाग आहे बिर्याणीचा त्यामध्ये लिंबू टाकत आहोत. जे पाणी आपण गरम करायला ठेवणार आहोत त्यामध्ये आपण परत खडे मसाले टाकणार आहोत. त्या खडे मसाल्यामध्ये असणार आहे लवंग, इलायची आणि दालचिनी आणि शहाजिरा. आता जे चिकन आपण शिजवून घेतलं होतं ते आपण मेन बिर्याणीच्या पातेल्यामध्ये टाकणार आहोत, जे शिजवलेलं चिकन होतं, व त्याला चांगलं मिक्स करून घेणार आहोत. त्यांना त्यानंतर आपण मीठ टाकणार आहोत चवीनुसार, स्वादानुसार आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आता आपण चिकन शिजवताना पण मीठ टाकलं होतं, भात जिथं शिजवतोय त्याच्यात पण मीठ टाकलंय आणि मेन जी आपली भाजी आहे त्याच्यात पण मीठ टाकलंय. तर मिठाची कन्सिस्टन्सी तुमच्या हिशोबाने ठेवा आणि मीठ टाका.
यानंतर आपण जे आहे ते तांदूळ चांगले धुवून घेऊया. तांदूळ चांगले धुवून घेतल्यानंतर त्या गरम जे पाणी केलं होतं आपण त्यामध्ये आपण हे तांदूळ टाकून देऊया आणि याला आता कुक होण्यासाठी ठेवून देऊया, जेणेकरून हे तांदूळ जे आहे ते सेवन्टी सेवन्टी फाय किंवा एटी पर्सेंटपर्यंत पण आपण याला जे आहे ते कुक करून घेऊया. कारण बाकीचे जे ट्वेंटी पर्सेंट आहे ते आपल्या मेन बिर्याणीच्या भांड्यामध्ये त्याला आपण थोडंसं स्टीमवरती ठेवूया. बघा आता आपले जे तांदूळ आहेत ते चांगले शिजलेत, म्हणजे सेवन्टी फाय एटी पर्सेंट शिजलेत. आता हे दाबून चेक करून घेऊया आपण, शिजलेत बरोबर बिर्याणीसाठी. आता छन्नीच्या सहाय्याने पूर्ण पाणी आपण याच्यामध्ये निस्तरून घेऊया आणि तांदूळ जे आहेत ते आपल्याला मेन भांड्यामध्ये जे आहेत ते टाकण्या अगोदर एका जाळीमध्ये ठेवून घेऊया, ते कारण त्याचं पाणी पूर्ण जे आहे ते निघून जायला पाहिजे या कारणास्तव. आणि एकदा या साईडला जाळीमध्ये काढून घेतल्याच्या नंतर हे आपण डायरेक्टली जाऊ देणार आहे आपल्या बिर्याणीच्या मेन भांड्यामध्ये. आता या भांड्यामध्ये पण आपण जे आहे ते तांदूळ टाकल्याच्या नंतर आपण याला डायरेक्टली तांदूळ म्हणजे जे भात आपण आता शिजवला आहे तो पण डायरेक्टली नाही टाकणार, त्याला एका थर दिल्याच्या प्रमाणाने आपण त्याला टाकणार आहोत. जसं सात थराची पण करतात लोक, बट आपल्याकडे चिकन आपण अर्धा किलोच घेतलंय, त्या कारणास्तव याचा जो एकच थर आहे, एकच लेअर आहे ती येणार आहे याच्यावरती. त्यानंतर आपल्याला जो आहे तो भात आपण याच्यावरती बरोबर असा एका लेअरने त्याला पसरून घेऊया. आता आपल्याला गॅसवरती एक तवा ठेवायचा आहे आणि त्या तव्यावरती हे बिर्याणीचं बघून ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला फूड कलर टाकायचा आहे लाल कलरचा. आपण हिरवा पण ॲड करू शकता, जेणेकरून तीन कलरची बिर्याणी बनते, हिरवा, लाल आणि पांढरा. आपण सध्या फक्त जो ऑरेंज कलर असतो फूड कलर तो टाकलाय. यामध्ये आपण आता टाकणार गावरान तूप वरतून, असं सोडून देणार आहे आपण त्याच्यामध्ये.
आणि आता शेवटची याच्यावरती आपण टाकणार आहे चॉप केलेली कोथिंबीर. मसाल्याच्या वेळेस पण लास्टला आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकतो आणि याच्यात पण बिर्याणी जेव्हा बनते त्यावेळेस पण लास्टला वरती गार्निशिंगसाठी आपण जे आहे ते कोथिंबीर वरतून टाकतो. आता हे बघू ना, अल्लाद उचलून आपल्याला जे आहे ते तव्यावरती ठेवायचं आहे, ज्याला आपण थोडंसं प्री हीट करून घेतलं होतं पहिलेच. आता यावरती झाकण ठेवून आपण याला जे आहे ते वाफेवरती शिजण्यासाठी बिर्याणी ठेवून देऊया. बघा आपली बिर्याणी जी आहे ती आता चांगलीच वाफ त्याला आलेली आहे. हम्म, खूप सुंदर सुगंध येतोय बिर्याणीचा. चेक करू शकता आपण, कलर पण खूप सुंदर आलाय बिर्याणीला. पांढरा एक साईडला आणि ऑरेंज कलर एक साईडला. बिर्याणी खूप मस्त तयार झालेली आहे. आपण अशी बिर्याणी जी आहे ते आपल्या घरी पण बनवू शकता. आणि अशीच जर आपल्याला होममेड डिशेस बनवायची इच्छा असेल तर आपण प्लीज करून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनवरती क्लिक करा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतच राहील. आणि हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर पण जरूर करा. आपला प्रतिसाद आम्हाला प्रोत्साहन देईल नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. तर आपण याची प्लेटिंग करून घेऊया आणि लास्टला आपण काही सिनेमॅटिक्स जे आहे ते पाहून व्हिडिओ एन्जॉय करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. टाटा, बाय बाय, सायोनारा.